नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांच्या प्रयत्नामुळे अहमदपूर चाकूर तालुक्यातील रस्त्याच्या कामासाठी साठ कोटी दहा लक्ष रुपयाच्या निधीस मिळाली मंजुरी. अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील अहमदपूर चाकूर या दोन तालुक्यासाठी आमदार बाबासाहेब पाटील यांनी शासनाकडे सतत पाठपुरावा करून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत साठ कोटी दहा लक्ष रुपयाच्या कामास मंजुरी मिळवली आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांनी गेल्या काही दिवसापासून शासनाकडे सतत या दोन तालुक्यातील रस्त्याच्या कामासाठी पाठपुरावा केल्यामुळे हे यश मिळालेले आहे. यात राज्य महामार्ग दोनशे एकोणपन्नास शिरूर ताजबंद ते चोबळी माकणी उमरगा येल्लादेवी खरबवाडी ते तालुका सरद हा दहा पॉईंट दीडशे किमी लांबीचा तेरा कोटी एक्केचाळीस लक्ष रुपयेचा रस्ता, राज्यमार्ग छप्पन धानोरा हिप्पळगाव हाडोळती आनंदवाडी तालुका सरद हा तीन पॉईंट दीडशे किमी लांबीचा चार कोटी बेचाळीस लाख रुपयेचा रस्ता, राज्यमार्ग छप्पन ते लांजी तांबडसांगवी प्रस्तावित जिल्हा मार्ग विळेगाव मानखेड केंद्रेवाडी अंदोरी रस्ता हा पंधरा पॉईंट सातशे वीस किमी लांबीचा तेवीस कोटी त्रेचाळीस लक्ष रुपयेचा, तर चाकूर मतदारसंघातील प्रस्तावित जिल्हा मार्ग तीस टाकळगाव रस्ता चार पॉईंट शंभर किमी लांबीचा पाच कोटी बेचाळीस लक्ष रुपयेचा, तर सुगाव ते आष्टा राज्यमार्ग त्रेसष्ट रस्ता हा सात पॉईंट दोनशे तीस किमी लांबीचा तेरा कोटी तीस लक्ष रुपयेचा, असे एकूण साठ कोटी दहा लक्ष रुपयेच्या मुख्यमंत्री सडक योजनेच्या कामास मंजुरी मिळाली आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांनी अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील अहमदपूर चाकूर तालुक्यातील गावांच्या विकासासाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा अतिशय दूरदृष्टी ठेवून नियोजन पद्धतीने केलेल्या कामाचा हा परिपाक आहे. रस्त्याच्या सुविधा उपलब्ध झाल्याने तालुक्यातील गावे पक्क्या रस्त्यांनी मुख्य रस्त्याला जोडून मतदारसंघात रस्त्याचे जाळे त्यांनी निर्माण केले आहे. यात त्यांना मोठे यश मिळालेले आहे. त्यामुळे हे फक्त रस्ते तयार होत नाहीत, तर ग्रामीण भागाच्या विकासाचे हे रस्ते पाया असून मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचा हा मार्ग आहे. यामुळे मतदारसंघातील शेतकरी, व्यापारी, व्यावसायिक, विद्यार्थी, नागरिक यांना मोठा फायदा होऊन त्यांचे दैनंदिन जीवन सुलभ होणार आहे. मतदारसंघाची आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक प्रगती होण्याला यामुळे खूप मोठा हातभार लागणार आहे.
त्याचबरोबर मतदारसंघातील ग्रामीण भागाचे रस्ते मुख्य रस्त्याला जोडले गेल्यामुळे शेतकऱ्यांचा माल कमी वेळेमध्ये मोठ्या बाजारपेठेत जाण्यात मदत होऊन त्यांच्या मालाला योग्य तो चांगला भाव मिळेल अशी अपेक्षाही यातून आहे. यामुळे एकूणच या कामाला मंजुरी दिल्याबद्दल आमदार बाबासाहेब पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री गिरीश महाजन, कार्यकारी अभियंता खैराती, उपअभियंता डी आर मुकदम यांचे आभार मानले आहेत.